नमस्कार सर्व ताईंना, कशा आहात सर्वजण? झाला का नाही जेवण वगैरे, चहा नाश्ता? तर आमचा वर चहा वगैरे नाश्ता वगैरे झाला, पूर्ण अशी तयारी झाली. म्हटलं सकाळ सकाळी जरा आपली केळी दारात लावलेली होती ना, तर त्याची केळी उतरायची होती आणि केळी कट पण करायची होती. कारण केळी क कट करताना पहिलं जमिनीतून केळी क कट करतात आणि नंतर फणी उतरवतात. तर म्हटलं चला आपण पूजा, आम्ही काय करतो, केळी उतरायला लागले की पूजन करतो पहिलं, कारण केळी पण हे आपल्या दारातलं म्हणजे लक्ष्मीच असते. त्यामुळे आम्ही काय हळदी कुंकू लावलं, अगरबत्ती ओवाळली, साखर धूप सगळं दाखवलं. आता बा बारका मुलगा आणि मिस्टर लागलेत केळी उतरायला. म्हटलं चला आता थोडे आपण पिकायला पण घालू. आणि चिप्स खूप दिवस झालं बनवलंच नव्हतं, तर घरात आपलं मस्त असं कच्च्या केळीचं चिप्स पण बनवू. तर पिकायला पण थोडे आता काढून ठेवायचे आहेत आणि चिप्स पण थोडं बनवायचं आहे. तर अशा प्रकारे लागलेत केळी उतरायला, बघू शकता. आणि आज मिस्टर पण घरात आहेत, त्यामुळं चला म्हटलं आज केळी उतरून घ्या म्हटलं. दोन केळी पिकलेत बघू शकता, पिवळ्या दिसतात त्या. तर तेवढ्या पहिल्यांदा उतरलं उतरलं आम्ही ठेवले देवापुढं केळी, कारण पहिलं कुठलं पण पदार्थ असला तर आपण काय करतो, देवापुढेच ठेवतो. त्यामुळे त्या दोन्ही पण केळी मी देवापुढे ठेवलेल्या आहेत. आणि आता दोन तीन वर्ष झालं आम्ही घरची केळी खातोय बरं का. प्रत्येक वर्षाला अशी दारात आमच्या केळी येतातच. तर आता दुसऱ्या साईडनं पण अशा पिल्ले आले, त्याची केळी वगैरे छान आलेत. आता ही केळी उतरल्यानंतर ती केळीची रोपं अशी मोठी होऊन जातील मग. आणि केळी पण ह्या झाडांची केळी ना एकदम गोड आहेत बरं का, चांगली रोपं आहेत ते. तर केळी काढताना एकदम झाड निसटलं बघा, तरी काय कोणाला लागलं नाही म्हणून बरं झालं. जड असतंय ना फण्या वगैरे, झाड पण असं खूप मोठं झालेलं आहे. आणि आमच्याकडं अजून आमच्याकडं पाऊस वगैरे पण अजून चालू आहे इकडं. आत्ता जरा काल जरा उघडलं, काल काल दुपारी जरा मोठा आलता पाऊस, आता आज काय आलेलं नाही. आता संध्याकाळी बघू आता येतोय का काय. इथं अमृताची पण देवपूजा चालली आहे, बघू शकता. अशा फण्या काढून कट करून घेतलेल्या आहेत त्याने. आणि केळी अशी मोठी मोठी झालेली आहेत बरं का. आणि या केळीला काय असं चीक भरपूर असतोय, फणी कट करून नाही पूर्ण चीक धुवून घालावा लागतो, नाहीतर असं थोडा वेळ चीक घाण जाण्यासाठी फण्या ठेवायला लागतात. आणि आज खूप दिवसात ना आमच्यात जास्त अंडी मटण कोण खातच नाहीत, पण आज आणलेलं होतं चिकन, तर मग इथं बनवायला घेतले, बघू शकता चिकन बनवले.
पूर्ण सगळा मसाला वगैरे बनवून घेतला आणि मस्त तेवढंच थोडं, जास्त काही कोण खात नाहीत, थोडंच खातात, त्यामुळे थोडीशी लहान पातेलं तेवढीच भाजी दोघांच्या पुरती बनवल्या. आम्ही तर काही कोण खात नाही ती भाजी, पण बनवून तर द्यावंच लागते. अशी छानपैकी भाजी बनवून दिलेली आहे. आता भाकरी आणि भात बनवून आपणाला त्यांना जेवाय पण वाढायचं आहे. आता आता दुपारचे साडेबारा एक वाजलेत. आणि आमच्यासाठी वांग्याची भाजी बनवली होती आणि कारलं जे असते ना कट करून ते भाजून घेतलं, कारण आमच्यात दोन माणसं खात्यात आणि बाकी आम्ही तिघंजण कोण, मोठा मुलगा खात नाही चिकन चिकन मटन काय, मुलगी पण खात नाही, मी पण खात नाही, बारका मुलगा आणि मिस्टरच खात्यात. मग त्यांच्या दोघापुरतंच एवढं केलेलं आहे, आमच्यासाठी वांग्याची भाजी बनवली मस्त. तर म्हटलं का ज्वारी दळून आणलेले आहे, चला आता आपण ज्वारीची भाकरीच बनवायची. आता आज काय चपात्या बनवल्या नाहीत मी, आणि चिकन वगैरे असलं तर मग भाकरीच लागते, त्यामुळं भाकरीच बनवल्या. त्यांना चपात्या, आम्हाला भाकरी करण्यापेक्षा सगळ्यांना मी भाकरीच बनवून घेतले.
बघा आपल्या दारामध्ये केळीचं झाड होतं एक आणि त्याला केळी लागलेल्या होत्या, पण आज काय झालं केळी उतरल्यात त्या. ह्या अशा प्रकारे केळी आपल्या छानपैकी फणी आलेली बघू शकता. तर ह्या एवढ्या क्रेटमधल्या आहेत ना, ह्या पिकोळेल घातल्यात आणि ह्या त्याच्या आम्ही चिप्स बनवणार आहे. तर ह्या चिप्स बनवलेला व्हिडिओ तुम्हाला परवा दिवशी परवा दिवशी येईल. तर छानपैकी आपण आता चिप्स पाडायचे आहेत. आम्ही पण पहिल्यांदाच करणार आहे चिप्स वगैरे, कसे वाटले नक्कीच सांगायचं आहे तुम्हाला. आणि हे एवढं पिके पिकू घालायचे आहेत, तेवढंच आपलं विकत आणून खाण्यापेक्षा आपल्या घरचे केळी मस्त आपलं खायचं आणि खाल्ल्यासारखं आपल्याला वाटतंय. पण विकतची केळी आणली म्हणजे एक दोन खाल्ले गेले केळी संपून जाते, किंवा एक डझन जर आणली तर प्रत्येकाने दोन दोन खाल्ली तर संपते. पण ही आपली घरची केळी आहेत तेवढी पिकली म्हणजे आपण आपलं मन भरोसा आपण खाऊ शकतोय. तर चला व्हिडिओ एवढाच, कसा वाटला नक्कीच सांगा आणि कोण नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट पण करायला विसरू नका. तर चला बाय.